नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे तनुजा आणि अर्चना या दोघी बिल्वतीर्थ कुंडात गेल्या होत्या. दुपारची वेळ होती. सुनसान जागेत आसपास कोणीही नव्हतं आणि अचानक पुढं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तनुजा युवराज कोरडे वय वर्ष 13 आणि अर्चना बाळू धनगर वय वर्ष 13 असे मृत्यू झालेल्या दोन्ही मुलींची नावे आहेत. शनिवारी दुपारच्या सुमारास या दोघी बिल्वतीर्थ तलावावर कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. कपडे धुताना अर्चना हिचा पाय घसरून ती पाण्यात पडली. तिला वाचवण्यासाठी तनुजा गेली असता ती देखील पाण्यात बुडाली. यावेळी मुली कपडे धुताना दिसत नसल्याने परिसरातील नागरिकांनी तलावाकडे धाव घेतली. नागरिकांनी त्यांना पाण्यातून बाहेर काढले, मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. दुपारच्या सुमारास तेथे कोणीही नसल्याने दोघींचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेमुळे त्र्यंबकेश्वर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.